वैद्यकीय प्रतिनिधींच्या मोबाईलमध्ये जीपीएस प्रणाली लावून कंपन्या पाळत ठेवत आहेत. यातून कामाचे स्वातंत्र्य व मोबाईलमधील गोपनीय माहितीही धोक्यात येणार आहे, असे सांगत वैद्यकीय प्रतिनिधींनी आज काही मागण्यांसाठी एक दिवसीय देशव्यापी संप पुकारला आहे. संपाच्या पार्श्वभूमीवर आज सकाळी धुळ्यातील वैद्यकीय प्रतिनिधींनी क्युमाईन क्लबजवळ एकत्र येत निदर्शने केली. कंपनी आपल्याला मोबाईलमध्ये जीपीएस प्रणाली डाउनलोड करण्यासाठी भाग पाडून पाळत ठेवत आहे. यामुळे वैद्यकीय प्रतिनिधींचे कामाचे स्वातंत्र्य धोक्यात आले आहे. कायद्याने असे बेकायदेशीर पाळत ठेवणे गुन्हा असताना वैद्यकीय प्रतिनिधींवर जीपीएस लादण्यात येत आहे, असा आरोप वैद्यकीय प्रतिनिधींनी केला आहे.
पूर्ण भारतात महाराष्ट्र विक्री व वैद्यकीय प्रतिनिधी संघटनेचे सर्व प्रतिनिधी आज संपूर्ण भारतामध्ये दीड लाखाच्या वरती जे विक्री व वैद्यकीय प्रतिनिधी संघटना आहे, जे प सभासद आहेत, ते आज एक दिवसाच्या संपावर आहे. काम कामगारांवर होणारे अन्याय, यांच्यावर होणाऱ्या आमच्या कायदेशीर मागण्या यांना केंद्र शासनातर्फे आमच्या असलेल्या मागण्या व कंपन्यांच्या मालकांपर्यंत असलेल्या मागण्यांना घेऊन, न्याय मागण्यांना घेऊन महाराष्ट्र विक्री व वैद्यकीय प्रतिनिधी संघटनेचं सभासदांचं होणारं शोषण थांबवण्यासाठी औषधं जे जीवनावश्यक वस्तू याच्यावरती जी एस टी कमी कर करावा, नंतर ज्या सरकारी आस्थापना आहेत, जे हॉस्पिटल्स आहेत त्याच्यामध्ये सर्वांना प्रवेश असावा व जे सर्व्हिलन्स, जी पी एस किंवा इतर टेक्नॉलॉजीचा आधार घेऊन जे शोषण चाललेलं आहे या सर्वांचा विरोध करण्यासाठी व जे कामगार कायदे आज सरकारने गुंडाळून ठेवण्याचा जो एक प्रोग्राम राबवलेला आहे, सर्व कामगार कायदे रद्द करून चार लेबर कोड आणून सर्व कामगारांचं आयुष्य अजून कठीण करण्याचा आणि उद्ध्वस्त करण्याचा जो डाव आहे त्याचाही विरोध आज आम्ही संघटना पूर्ण भारतात प्रत्येक संघटना प्र प्रत्येक युनिटमध्ये करत आहे. आज तसा निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांमार्फत केंद्र शासनांनाही दिलेलं आहे. काही मागण्या आम्ही आमच्या फार्मास्युटिकल मार्क मालकांपर्यंतही केलेलं आहे. तर या सर्व गोष्टींना घेऊन आज एक दिवसाचा संपावर महाराष्ट्र धुळ्यामध्ये पाचशे लोक, महाराष्ट्रात दहा हजार आणि पूर्ण भारतात दीड लाखाच्या वरती सभासद हे आज एक दिवसाचा संपावर आहेत व हे कामगार नीती, कामगार विरोधी धोरणाचा मालक धार्जिण्या सरकारचा जी केंद्र शासनमध्ये आहे त्याचा आम्ही आज निषेध करतो त्यांच्या धोरणाचा व हा संप पूर्णपणे यशस्वी होईल याची आम्ही आज सगळे ग्वाही देतोय आणि आजचा हा आमचा संप हा सर्व कामगारांसाठी आहे.
तसेच वैद्यकीय प्रतिनिधींनी काही मागण्यांबाबत निदर्शने केली आहे.
एस पी ई ॲक्ट एकोणावीसशे शहात्तरची अंमलबजावणी करावी, सर्व औषधांवरील जी एस टी रद्द करावी, सेल्स टार्गेटच्या नावाखाली एम आरचा छळ करणे बंद करावे, कायद्याने नोकरीचे स्वरूप स्पष्ट करावे, सर्व खाजगी आणि सरकारी आरोग्य संस्थांमध्ये एम आरला प्रवेश करण्याची परवानगी द्यावी, तसेच सर्व वैद्यकीय उपकरणे व औषधांवरील जी एस टी रद्द करून जनतेला दिलासा द्यावा, अशा विविध मागण्याही या संपाच्या माध्यमातून केल्या गेल्या आहेत. निदर्शने केल्यानंतर शिष्टमंडळाच्या वतीने मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.